काही नाही, आज वर्षभरापासून आपण ज्याची वाट बघतो तो आनंदाचा दिवस आजचा आहे. आज विघ्नहर्ता गणरायाचं आगमन पूर्ण जगभरामध्ये झालेलं आहे आणि अतिशय आनंदाचा आजचा दिवस आहे. मी आजच्या प्रसंगी एवढंच सांगेल की नावच विघ्नहर्ता आहे, तर शेतकऱ्यांचे विघ्न असेल, लोकांचे विघ्न असेल, हे दूर हो आणि शेतकरी, शेतमजूर, सर्व महिला, पुरुष सर्वांना या गणरायाच्या आगमनानिमित्त त्यांना सुख, शांती, समाधान मिळो. शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना हे वर्ष सुखसमृद्धीचं जावं अशी मी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्र हा समृद्धीकडे जावा आणि हा वर्धा जिल्हा याचे सर्वांना मी शुभेच्छा देतो. जिल्ह्यातील सर्वांना शुभेच्छा देतो. हिंगणघाटच्या, समुद्रपूरच्या आणि सिंदी रेल्वेच्या सर्व जनतेला मी मनापासून, हृदयापासून शुभेच्छा देतो. चांगलं आयुष्य आणि आरोग्य सर्वांना लाभावं अशी प्रार्थना करतो.
काय साकडं गणपतीला घातलेलं आहे, काय सांगा?
गणपती महाराजांना एवढं साकडं घातलं आहे का या महाराष्ट्राची भरभराट होऊ दे, या वर्धा जिल्ह्याची भरभराट होऊ दे, या शेतकरी, शेतमजूर यांची भरभराट होऊ दे, एवढंच मागणं आहे. जनार्दन निर्णय घेते, जनतेला सर्व माहीत आहे आणि जनता जनतेची सेवा करणं हे माझं कार्यकर काम आहे. मी एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे आणि जनता जनार्दन मालक आहे, ते सर्व निर्णय घेत असतात. आमच्या आजोबापासून माझ्या सर्व आजोबा वडिलांनी परंपरा वाडवडिलांनी लावून दिलेली आहे. माझ्याकडे गणपतीचा हा कार्यक्रम असतो आणि माझे सर्व भाऊ, माझा पूर्ण कुटुंब या निमित्ताने आम्ही एकत्र येतो आणि गणपतीची आम्ही पूर्ण यथासांग पूजा करत असतो. हे आमचं वर्षानुवर्षापासून चालत आलेली परंपरा आहे.